नाही, काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली काल मंत्रालयामध्ये मंत्री समितीची बैठक झाली. त्या बैठकीला आम्हाला निमंत्रित केलं होतं आणि जवळजवळ दीड पावणे दोन तास साधारणतः त्या बैठकीमध्ये साखर उद्योगाच्या संदर्भात विविध प्रश्नावरती चर्चा झाली आणि चर्चेअंती एक नोव्हेंबर, कारण पाऊस काळ झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी वापसा नाही, अजूनही काही भागामध्ये पाऊस पडतोय, पुन्हा दिवाळी आता जवळ आलेली आहे, ऊस तोडणारे जो मजूर वर्ग आहे त्यांच्याही घरात पाणी शिरलेलं आहे, त्यांची पण गावं पाण्याखाली गेलेली आहेत. अशा सगळ्या या भौगोलिक प्राप्त परिस्थितीचा विचार करून मला असं वाटतं एक नोव्हेंबर ही तारीख शासनाने ठरवली ती योग्य आहे. त्यामुळे एक नोव्हेंबरला Maharashtra तले साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होईल. हे करत असताना काही महत्त्वाचे निर्णय कालच्या बैठकीमध्ये झाले आणि त्या निर्णयाप्रमाणे दहा रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा आपण दिला पाहिजे. पूर्वी आपण पाच रुपये देत होतो आणि मुख्यमंत्र्यांच्या निधीमधून वैद्यकीय मदत मोठ्या प्रमाणात केली जाते. आता जिल्हा लेवलला सुद्धा कलेक्टरकडे आता ते कक्ष ओपन केलेला आहे. त्यामुळं एक सामाजिक बांधिलकी म्हणून पाच रुपयाच्या ऐवजी दहा रुपये करा असा आग्रह झाला आणि तो कालच्या बैठकीत निर्णय झाला. त्यामुळे आता दहा रुपये प्रति टन हा मुख्यमंत्री सहायता निधीला या वर्षी गळीत हंगामामधून जेवढं क्रशिंग होईल त्याप्रमाणे निधी जमा केला जाईल. जी पूर परिस्थिती सगळ्या Maharashtra मध्ये निर्माण झाली, त्यामुळे साखर उद्योग हा शेतकऱ्यांचाच आहे. साखर उद्योग हा एक सामाजिक परिवर्तन करणारा उद्योग आहे, कारण ह्या उद्योगामध्ये शेतकरी इन्व्हॉल्व आहे, कामगार इन्व्हॉल्व आहे, वाहनवाले इन्व्हॉल्व आहेत आणि सगळ्याच समाजातले सगळेच घटक हे मोठ्या प्रमाणामध्ये साखर उद्योगामध्ये समावेश झालेले आहेत. आणि म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण पाच रुपये टनाला पूरग्रस्त निधी देण्याचा निर्णय सुद्धा काल मुख्यमंत्र्यांनी आवाहन केल्यानंतर आम्ही सर्व साखर कारखान्याच्या संघानं हे मान्य केलेलं आहे, हे मला या निमित्तानं सांगायचंय. त्याचबरोबर गेले सहा सात वर्ष झालं एम एस पी काय वाढलेली नाही. एफ आर पी गेल्या सहा वर्षामध्ये साडेसहाशे रुपये पर टनाला आतापर्यंत वाढलेली चांगली गोष्ट आहे. एफ आर पी वाढणं म्हणजे शेतकऱ्याला दोन पैसे अधिकचा भाव देणं, त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु तो अधिकचा भाव देण्याकरता जर एम एस पी नाही वाढली, आता एकतीसशे रुपये एम एस पी आहे आणि मग आम्ही अशी मागणी केली की आता ग्राहक एकोणचाळीस चाळीस रुपये किलोनी साखर घेतोय, साधारणतः रिटेलमध्ये एक्केचाळीस बेचाळीस रुपयांनी साखर सर्वसामान्य ग्राहकाला मिळते आणि तो दर साधारणतः त्यांना पण मान्य आहे. मला असं वाटतं की आता तोच दर एम एस पी म्हणून एक चाळीस रुपये एम एस पी करावी आणि इथून पुढं दरवेळेस एम एस पीची मागणी करण्यापेक्षा ज्या ज्या वेळेस केंद्र सरकार एफ आर पी वाढवेल त्या त्यावेळेस एम एस पी, इथेनॉलचे दर आणि कोजनचे दर हे तीन उत्पन्नाचे साधन आहेत कारखान्याचे, त्याचे पण दर त्या प्रमाणात वाढवावेत आणि M S P link with F R P आणि इथेनॉलच्या किमती आणि कोजनच्या किमती असं एक शिफारस मला वाटतं राज्य सरकारनी केंद्र सरकारला करावी असं पण कालच्या बैठकीमध्ये ठरलं. यावर्षी Maharashtra मध्ये साधारणतः साडे चौदा लाख हेक्टर क्षेत्र हे ऊसाखाली आहे. आता ही फिगर ही मागच्या तीन आठवड्यापूर्वीची आहे, पण आता पाऊस झालाय, अतिवृष्टी झाली, बऱ्याच शेतामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे आता ह्यातला किती ऊस म्हणजे डॅमेज झालाय किंवा खराब झालाय हे अजून एक आठ दिवसांनी पंचनामे झाल्यानंतर कळेल आपल्याला. पण तरी सुद्धा साधारणतः एकशे दहा ते एकशे पंधरा लाख मेट्रिक टन साखर उत्पादन होईल असा अंदाज आहे. गेल्या वर्षीपेक्षा पंचवीस ते तीस लाख मेट्रिक टन साखर या वर्षी Maharashtra मध्ये जास्त निर्माण होईल. केंद्राच्या पातळीवर जर बघितलं आपण तर साडेतीनशे लाख मेट्रिक टन साखर उत्पादन होईल असा अंदाज आम्ही केंद्र सरकारला नॅशनल फेडरेशन, इस्मा आणि ह्या सगळ्या ज्या संघटना आहेत, असोसिएशन यांच्या मार्फत आम्ही दिलेला आहे. त्यामुळे साहजिकच ह्या सीझनला साखर थोडी अतिरिक्त होईल असं वाटतं आणि म्हणून केंद्र सरकारने परवा इथेनॉलचं जे टेंडर काढलं ते एक हजार पन्नास कोटी लिटरचं टेंडर काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साडेसहाशे कोटी लिटर हे साखर उद्योगापासून इथेनॉल करायला परवानगी दिली गेलेली आहे आणि मला वाटतं त्याचं आम्ही स्वागत करतो. गेल्या वर्षीच्या तुलनेनं आठ टक्क्यांनी हा कोटा इथेनॉलचा शुगर इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये वाढवलेला आहे, ती एक चांगली बाब आहे. आता पंचवीस लाख मेट्रिक टन पंचवीस सव्वीसच्या गळीत हंगामासाठी एक्सपोर्टला परवानगी द्यावी, कारण तेवढी आपल्याकडे साखर सरप्लस होणारच आहे आणि त्याचा निर्णय जर आत्ता केला तर पुढच्या सहा महिन्यामध्ये आपल्याला साखर ती एक्सपोर्ट वेगवेगळ्या देशामध्ये आपल्याला करता येईल, हे पण ह्या माध्यमातून चर्चा झाली. त्याचबरोबर इथेनॉलचे दर वाढवणं ही काळाची गरज आहे. तसेच आपण पाहिलं असेल की आता ए आयचा वापर म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आता ऊसाच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी करू लागलेला आहे आणि आता तर ही फळपिकं वगैरे सगळे अशा अतिवृष्टीमुळं खराब व्हायला लागली, त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या मध्ये असा एक दबक्या आवाजच सुरू आहे आता की आता ऊस केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आता, कारण ते थोडंसं ह्या निसर्गाच्या सगळ्या अतिवृष्टीला किंवा पूर परिस्थितीला थोडं ऊस पीक हे तग धरू शकतं आणि त्याची शाश्वती आहे, म्हणून कदाचित आता नवीन वर्ग या वर्षीपासून मला असं वाटतं ह्या ऊसाच्या लागवडीकडे अधिक भर देईल असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर काही महत्त्वाचे विषय राज्य सरकारच्या संबंधित होते. ज्या ज्या कारखान्यांनी सरकारला वीज कमी पडत होती म्हणून आम्ही कोजन केलं. गेल्या वर्षी एक रुपया पन्नास पैसे अनुदान रा Maharashtra सरकारने दिलं होतं. ते अनुदान ह्याही वर्षी जे पूर्वीचे बारा तेरा वर्षाचे करार झालेले जे कोजनचे प्रकल्प आहेत त्यांना ते पुन्हा ह्या वर्षी ते अनुदान लागू करावं असं त्या ठिकाणी आम्ही तो प्रस्ताव मांडलेला आहे. त्याचबरोबर इतर पण गोपीनाथ मुंडे जे महामंडळ निर्माण केलेलं आहे त्या महामंडळाला सुद्धा आपण दर टनाला आपण पैसे देतो. तर त्या महामंडळाची ऍक्टिव्हिटी लवकरात लवकर सुरू व्हावी. नुसतेच पैसे कपात केले जातात. त्या मजुरांच्या करता आश्रमशाळा, त्या मजुरांच्या करता साखर शाळा, त्या मजुरांच्या मुलांच्या करता हॉस्टेल्स आणि विम्याचं संरक्षण आणि या महामंडळाच्या मार्फत जे ऑब्जेक्ट ठरलेले आहेत, जे जो कायदा झालेला आहे त्याची अंमलबजावणी गेल्या चार पाच वर्षामध्ये Maharashtra मध्ये झालेली नाही. त्यामुळे ती पण मागणी आम्ही कालच्या बैठकीमध्ये आज त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. एकंदरीत Maharashtra मध्ये सहवीज निर्मिती जर बघितली आपण तर जवळजवळ एकशे तीस साखर कारखाने कोजन निर्माण करतात. आम्ही सहकार मंत्री असताना त्या काळात जे धोरण स्वीकारलं त्याचा इतका चांगला फायदा झालाय. आणि गेल्या आता आपल्याकडं कोजनची कॅपॅसिटी जर बघितली आपण तर जवळजवळ दोन हजार सातशे दहा मेगावॅट एवढी वीज निर्मिती करण्याची क्षमता आपल्याकडे तयार झालेली आहे. आणि मग मला असं वाटतं की गेल्या वर्षी आपण जवळजवळ तीनशे कोटी युनिट आपण वीज एक्सपोर्ट केलेली आहे आणि साधारणतः दोन हजार कोटीचं उत्पन्न त्या त्या कारखान्याला आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. एकंदरीत हा साखर उद्योग हा सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून चालतो आणि हा एक सामाजिक अँगलनी ह्या उद्योगाकडे पाहिलं पाहिजे. शेवटी हा शेतकऱ्यांच्या मालकीचा उद्योग आहे आणि म्हणून एका बाजूला सहकारला स्पर्धा खाजगीची आहे आणि भविष्यामध्ये खाजगीला स्पर्धा सुद्धा सहकाराची राहणार आहे. मग या पद्धतीनं या Maharashtra तला जो चाळीस लाख ऊस उत्पादक शेतकरी आहे, दोन लाख कर्मचारी या साखर उद्योगाशी निगडीत आहेत आणि हजारो ऊस वाहतुकीचा व्यवसाय करणारा एक मोठा वर्ग या साखर उद्योगाशी निगडीत आहे. मला असं वाटतं त्या सगळ्या गोष्टीचा राज्य सरकारने सुद्धा या संदर्भामध्ये विचार करून पुढे आपल्याला वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं असेल तर गेल्या चार महिन्यापूर्वी दहा लाख मेट्रिक टन एक्सपोर्टला परवानगी दिली.
आणि त्याच्यातला पावणे सात ते सात लाख टन, साडेसात लाख टन जवळजवळ एक्सपोर्ट साखर झालेली आहे. तर उर्वरित राहिलेला जो दोन अडीच लाख टनाचा जो कोटा आहे त्याला डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्यावी, अशा बऱ्याच विषयावरती काल चर्चा झाली. आणि मला असं वाटतं एक चांगल्या पद्धतीनं या वर्षीचा गळीत हंगाम हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, कामगारांच्या दृष्टीनं आणि साखर उद्योगाच्या दृष्टीने चांगला होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दुर्दैवानं Maharashtra मध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं सगळीकडेच शेतकऱ्याची अवस्था ही अत्यंत दयनीय झालेली आहे आणि अशातच कुठेतरी हा आशेचा किरण म्हणजे हा साखर उद्योग आहे आणि त्या माध्यमातून याची पुढे वाटचाल सगळ्यांनी मिळून करावी अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे.
एकंदरीत आपण बघतोय की गेल्या चार महिन्यापासून राज्यात पावसाचा महापूर सुरूच आहे. मे महिन्यातही अतिवृष्टी झाली आणि त्यानंतर आता परतीच्या पावसानेही Maharashtra ला झोडपून काढले. जवळपास सत्तावीस अठ्ठावीस जिल्ह्यात परतीचा पाऊस झालेला आहे. तुम्ही बांधावर गेलता. अनेक शेतकऱ्यांची थेट मागणी होती राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा. विरोधक म्हणून तुमचीही ती मागणी होती, मात्र कालच्या मंत्रालय बैठकीत त्यावरती शिक्कामोर्तब झालं नाही. ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मात्र ओल्या दुष्काळात ज्या सुविधा असतात त्या सुविधा दिल्या जातील. काय एकंदरीत भूमिका?
नाही, मला असं वाटतं की हे एक अत्यंत आसमानी अशा प्रकारचं संकट जवळजवळ बावीस जिल्हे आणि साधारणतः दोनशे सव्वा दोनशे तालुके आणि हजारो गावं ही साधारणतः या पूरग्रस्तमध्ये बाधित झालेली आहे. त्यामुळे ह्यात कुठल्याही प्रकारचं Rajkaran कोणालाच करायचं नाही. परंतु मला असं वाटतं की सरकारने तातडीनं आता हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पन्नास हजार रुपये एकरी, आणि हे शक्य आहे कारण आतापर्यंतची झालेली अतिवृष्टी, आतापर्यंतची झालेली गारपीट, आतापर्यंतची झालेली पूर परिस्थिती ही एका ठराविक पॉकेटमध्ये असायची आणि त्यामुळे तेवढ्यापुरतं नुकसान व्हायचं. पण आता याची व्याप्ती जर बघितली आपण तर दोन तृतीयांशपेक्षा जास्त Maharashtra हा बाधित झालेला आहे. ह्याच्यामध्ये नुसते एका झालेल्या एका हंगामातल्या पिकाचं नुकसान नाही आहे. माझी राज राज्य सरकारला विनंती आहे की हे एका पिकाचं नुकसान नाही आहे. एखाद्या पिकाचं नुकसान असतं तर शेतकरी हा सहनशील आहे, त्याच्यात तेवढी सहन करण्याची क्षमता आहे, परंतु संपूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. हा पहिला मुद्दा. आता त्यांनी महिन्याभरानंतर ज्यावेळेस वापसा येईल त्यावेळेस त्यांनी काय नांगरायचं आणि काय पेरायचं हा पहिला प्रश्न आहे. दुसरा, जमिनीबरोबर त्याची घरही वाहून गेलेली आहेत संपूर्ण. तो एक सिरियस प्रश्न आहे. जनावरं गेली, शेळ्या गेल्या, मेंढ्या गेल्या, कोंबड्या गेल्या. जे छोटे मोठे जे काही व्यवसाय असतात शेतकऱ्याचे, की जे आठवडा बाजाराला ते विकतात आणि त्यातनं दोन पैसे त्यांना नगदी येतात आणि त्याच्यावर त्यांचा घर प्रपंच चालतो, ही सगळ्यालाच माहिती आहे. पण मला असं वाटतं की पन्नास हजार रुपये एकरी तातडीने मदत द्यावी. दुसरा मुद्दा असा आहे की नव्यानं बियाणं उपलब्ध करून द्यावं. आता त्याला जर उद्या काही पेरायचं म्हणलं, आता काय बे कुठलं बियाणं द्यावं लागेल? आता एकतर मकेचं बियाणं द्यावं लागेल, हरभऱ्याचं बियाणं द्यावं लागेल, गव्हाचं बियाणं द्यावं लागेल, कारण आता तोच हंगाम आहे. आता काही बाजरी आणि सूर्यफूल आणि कापूस येऊ शकणार नाही, तर हे बियाणं मोफत उपलब्ध करून द्यावं. तिसरा मुद्दा, प्रत्येक घराला कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये त्याच्या दुरुस्तीकरता त्याला पैसे द्यावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याला नव्यानं पीक कर्ज उपलब्ध करून द्यायचं असेल तर सरसकट कर्जमाफी. मला असं वाटतं त्याची आकडेवारी कालच्या तीस जूनपर्यंतची सरकारकडे आहे, त्या आकडेवारीचा इमिजिएटली अभ्यास करून सरसकट जर कर्जमाफी दिली तर किमान त्याला नव्यानं कर्ज मिळेल. बरं, कर्जमाफी दिली म्हणजे ते काही शेतकऱ्याला मिळणार नाही, पण त्यांनी काढलेलं कर्ज मग ते पतसंस्थेचं असेल, अर्बन बँकेचं असेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेचं असेल, राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज असेल, त्यांनी शेतीच्या पिकासाठी जे घेतलेलं कर्ज असेल, ज्याला आपण पीक कर्ज म्हणतो, आणि त्या त्याला जोडून त्यांनी मध्यम मुदतचं कर्ज घेतलंय, म्हणजे विहिरीसाठी, पाईपलाईनसाठी, ठिबकसाठी, तर अशा सगळ्या कर्जाचा आकडा ह्याचा सरकारने ताबडतोब हे जे फिगर्स मागवावेत. बँक ऑफ Maharashtra ही आपल्या राज्याची लीड बँक आहे, राज्य सहकारी बँक आहे, त्यांनी काल दहा कोटी रुपयांची मदत ह्या पूरपरिस्थितीला दिली, चांगली गोष्ट आहे, त्यांचं अभिनंदन. पण आता जो बळीराजा आहे आणि ज्याच्या जीवावर आपण हे सगळं करतोय, आज तो संकटात सापडलेला आहे. नाहीतर दुर्दैवानं आत्महत्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. हे नुकसान सहन होईना अशी अवस्था आहे. हे Rajkaran नाही, याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे. आणि मला असं वाटतं की अशा वेळेस या चार पाच गोष्टी जर आपण केल्या, आणि आता त्याच्यातनं काल मुख्यमंत्री महोदयांनी एक स्टेटमेंट केलं की ओला दुष्काळाचं आपल्याकडे प्रोव्हिजन नाही, पण टंचाई सदृश्य परिस्थिती जाहीर केल्यानंतर ज्या सवलती असतात त्या सवलती आम्ही लागू करू असं कालच्या कॅबिनेटमध्ये ठरलंय. आता त्याचा जी आर आल्यानंतर बघू आपण. मग त्या कोणत्या सवलती आहेत? त्या सवलती विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ होते, विद्यार्थी कर्ज वसुलीला स्थगिती मिळते, नव्यानं कर्जाचं पुनर्गठन केलं जातं, त्याला अनुदान दिलं जातं वगैरे वगैरे. हे आपल्याकडे स्टँडिंग नॉर्म्स आहेत. आमचं म्हणणं असं आहे, ठीक आहे, ओला का दुष्काळ का ह्या ह्या तांत्रिक बाबीत न जाता आज त्याला मदत, आज तुमचा एनडीआरएफचा जो नॉर्म्स आहे त्या एनडीआरएफच्या नॉर्म्सप्रमाणे चार हजार, पाच हजार, सहा हजाराच्या पुढं शेतकऱ्याला मदत मिळेल अशी परिस्थिती नाही, कारण ती एनडीआरएफचे नॉर्म्स आहेत. आता एनडीआरएफचे नॉर्म्स हे केंद्र सरकारचे आहेत, ते Maharashtra बदलतील का नाही मला माहित नाही, कारण अशीच परिस्थिती पंजाबमध्ये पण आहे, अशीच परिस्थिती हरियाणामध्ये पण आहे. परंतु राज्य सरकारने आता परवा मुख्यमंत्री भेटून आले माननीय पंतप्रधानांना, कदाचित केंद्राने पण त्याच्यामध्ये काही एक दहा पंधरा हजार कोटी दिले आणि राज्य सरकारचे काही पाच दहा हजार कोटी, असे एक पंचवीस एक हजार कोटी जर अंदाजे या सगळ्या कामासाठी जर आपण उपलब्ध केले, आम्हालाही माहिती आहे की ही सरकारसमोर अडचण मोठी आहे आर्थिक संकटाची, पण आता हे आलेलं शेतकऱ्यासमोरचं जे आसमानी संकट आहे ह्याला आता कोणच जबाबदार नाही, ह्याला आता निसर्गाने केलं त्याला आपल्याला सामोरं जावंच लागेल. मला वाटतं ह्या गोष्टी तातडीनं सरकारने कराव्यात. आम्हाला कुठलंही ह्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, शेतकऱ्याच्या हिताकरता आपल्याला हे निर्णय करावे लागतील. आणि अजून एक माझी सरकारला विनंती आहे की आता हे सगळे जे काही दौरे बिवरे चाललेत आता ठीक आहे, कुणी कुठं जावं हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण जिल्ह्याचं जे हेडक्वार्टर आहे, प्रत्येक जिल्ह्याचं हेडक्वार्टर आहे, तिथं त्या त्या जिल्ह्याचा जो पालकमंत्री आहे किंवा ते नेमलेले संपर्क मंत्री असतील त्यांनी ते हेडक्वार्टर म्हणून तिथं बसावं आणि प्रशासन जे मदत करतंय त्याला कुठं अडथळा येतोय का, का ते मदत पोचत नाही, ह्याचं क्लोजली मॉनिटरिंग केलं पाहिजे असं माझं मत आहे. नुसते दौऱ्यावर जाऊन आम्ही बघितलं, आम्ही दौरा केला, माणसं म्हणजे एकदम टोकाच्या भूमिकेत गेलेली आहेत आता लोक, कारण त्यांच्या त्यांना पुढं काहीच दिसेना आता. मला असं वाटतं की ह्या गोष्टी जर केल्या तर यातनं दिलासा मिळू शकेल. आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, आता दिवाळी कशी साजरी होणार? आता ज्या घरातनं पाणी म्हणजे कम्प्लिटली वाहून गेलेलं आहे आता, आता ते घर जर साफ करायचं म्हणलं तर त्या मातीचा, त्या गाळाचा जो वास आहे तो वर्ष वर्ष निघत नाही संपूर्ण. आता त्या लोकांनी राहायचं कुठं, त्यांना पर्याय जागा मिळणार कुठं, असे बरेच प्रश्न आहेत. आणि म्हणून एक प्रॅक्टिकल सोल्युशन काढून सगळ्यांनी मिळून ह्या संकटावरती मात केली पाहिजे आणि त्यासाठी आमचं सर्वांचं सहकार्य सरकारला राहील. परंतु हे निर्णय आता ही सगळी परिस्थिती होऊन पंधरा दिवस झाले आता, त्यामुळे निर्णय अतिशय जलद गतीने झाले पाहिजे, एक टास्क फोर्स निर्माण केला पाहिजे आणि त्याचं डे टू डे मॉनिटरिंग मला असं वाटतं हे सरकारने करावं अशी आमची मागणी आहे.
Indapur तालुक्यात देखील जवळपास या अतिवृष्टीमुळे चोवीसशे एकाहत्तर हेक्टरपर्यंत नुकसान झालेले आहे. अनेकांना नुकसान भरपाई मिळाली, काहींना अद्यापपर्यंत पाठीमागचीच मिळालेली नाही. ज्यांना मिळाली ते अगदी दोन हजार सतराशे अठराशे आहे. सरकारने जे काही एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मदत जाहीर केली त्याचा गुंठ्याचा दर बघितला तर तो केवळ पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपयात शेतकरी उभा राहू शकतो का?
मला वाटतं Indapur तालुक्यामध्ये जवळजवळ पाच एक हजार हेक्टरच्या पुढं आकडा गेलेला आहे आणि परवाच्या काही पावसानं Indapur शहरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाणी आलं, काही काही नदीकाठच्या गावांमध्ये सुद्धा काही मोजक्या घरांच्या मध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. परंतु आम्हाला अपेक्षा आहे की आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि त्यामुळे ते वारंवार सांगतात की दिवाळीपूर्वी भरीव मदत केली जाईल, दिवाळीपूर्वी आम्ही कोणाला वाऱ्यावर सोडणार नाही. माझी एकच त्यांना विनंती आहे की आपण राज्याचे कृषी मंत्री आहात, हे संकट आलेलं आहे, आम्ही पण सरकारमध्ये असताना अशी अनेक संकट आली, त्यावेळी सुद्धा आम्ही ह्या सगळ्या संकटाला सामोरेच गेलो आणि मदत पण केली. त्यामुळं ही सगळी तुटपुंजी मदत द्यायचं आपण थांबवावं आणि भरीव मदत. बरं, शेतकरी हा सरकारचा कणा आहे, हा बळीराजा आहे आणि आपण पण सर्व शेतकरी आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की भरीव मदत आश्वासन देण्यापेक्षा मोठ्या प्रमाणात भरीव मदत द्यावी आणि त्याला मदत म्हणण्यापेक्षा त्याच्या झालेल्या नुकसानीची भरपाई ही शेतकऱ्यांना कशी देता येईल या दृष्टीनं कृषी मंत्र्यांनाही माझं आव्हान आहे की आपण त्या बाबतीत लक्ष घालून लवकरात लवकर निर्णय करावेत, नाहीतर हा शेतकरी उभा राहणं मला असं वाटतं फार अवघड झालेलं आहे. आणि मग एकदा का सामाजिक असंतोष जर निर्माण झाला तर त्याचे येणाऱ्या भविष्य काळामध्ये मला असं वाटतं ते चित्र काय फार चांगलं होईल असं मला वाटत नाही.